नाशिकमध्ये आतापर्यंत 3342 बेशिस्त आणि मुजोर रिक्षा चालकांविरोधात पोलिसांनी कारवाई केलेली आहे. 13 दिवसांपासून या भागात कडक कारवाई सुरू आहे. गणवेश न घालणाऱ्या तब्बल 2000 रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नाशिकमध्येच मोठा घोटाळा उघड झालाय. शेतीसाठी वापरला जाणारा 90 ट्रक मेट्रिक टन साठा जप्त करण्यात आलेला आहे. तसंच या जनावरांसाठी तयार करण्यात येणाऱ्या पशुखाद्यात देखील हा सगळा याचा कृषी घोटाळा झालेला आहे. या प्रकरणी आता 9 जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
नाशिकच्या मालेगावमधील नागरिक सध्या धुळीच्या विळख्यात सापडले. शहरात रस्त्यांची अवस्था दयनीय झालेली आहे. रस्त्यावर खड्डे पडलेत, उडणारी धूळ, त्यामुळे नागरिकांच्या प्रकृतीवर देखील परिणाम होतोय. महापालिकेने तातडीने रस्त्यांची कामं पूर्ण करावी अशी मागणी होते. नाशिकच्या निफाडमध्ये 3 दिवसांपासून शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. 7व्या वेतन आयोग सेवा पुस्तकांची पडताळणी शिक्षण विभागानं केलेली नाही, त्यामुळे दिरंगाई करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवर आता कारवाईची मागणी करण्यात आली. नाशिकच्या लासलगावमध्ये अज्ञात 2 चोरट्यांनी सोसायटीमध्ये घुसून दुचाकीची चोरी केली. ही सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली. पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. आता पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.